आपण एक छोटंसं म्हणजे एक चिठ्ठ्या आहे, त्या चिठ्ठ्या तू कोणतीही चिठ्ठी उचल आणि माझ्याकडे दे, मी तुला सांगते त्यात काय ते, तू मला त्याचा आन्सर द्यायचंस. ओके, दे, मीच सांगते तुला माझं अक्षर. <laughs> तुला सगळ्यात बॅचलर लाईफ चांगली वाटते का मॅरिड लाईफ? काय बेस्ट आहे तुझ्यासाठी?
तू कॉम्प्लिकेटेड प्रश्न विचारतेस हा.
<laughs>
डेफिनेटली आता असं नाही सांगता येणार.
तर खूप कमी लोकांना माहितीये की पूर्वाचं लग्न झालंय म्हणजे, सो त्यामुळे आता सांगूनच टाक की कोणती लाईफ तुला बेटर आहे.
दोन्ही लाईफ खरं तर बेटर आहेत, पण बॅचलर लाईफ मध्ये आपण कुठेही उंदाडू शकतो ही हा जो मुद्दा आहे तो मिस करते डेफिनेटली मी, आणि तो अमोघही करत असेल फॉर शुअर. पण बॅचलर लाईफ का मी तुला जेन्युइन, कारण की कॉलेज लाईफ खूप मिस करते मी. कॉलेज लाईफ नंतरचं आयुष्य जे ज्या ज्या प्रकारे मी घडले ते सगळं आपण एकटी एकटीने केल्या, म्हणजे आपण एकटे असतो त्या पद्धतीने केल्यामुळे ते इतकं मला आकर्षित करतं ना, तर डेफिनेटली ते मजा येते तसं असायला. पण लग्नानंतरचं पण आयुष्य चांगलंच आहे माझं आणि ते चांगलंच सुरू आहे. त्यानंतरच एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे ते
पण आता थोडा वेळ द्यायला कमी मिळत असेल कारण ह्या सगळ्या गोष्टी.
हो, पण ते म्हणजे काय असतं, आपल्याला हेच वय आहे काम करायचं मुळातच, त्यामुळे आता ते सगळ्याला नाही वेळ झालं ना. आपण कॉलेज लाईफ मध्ये प्रेमात पडतो, ब्रेकअप्स होतात, पॅचअप होतात, सगळं होतं, लग्न होतं लोकांची, पण मग त्याच्यातच कुठे रमायचं. आता ही वेळ नाही, आता काम करायची आणि डेफिनेटली काहीतरी स्वतःच असण्याची गरज आहे.
आता काम कर.
तर ते तसं आहे माझं आणि त्यामुळे वेळ नाही मिळाला तरी चालतं. मला सध्या हेच करायचंय हा मुद्दा आहे.
पूर्वा जर अभिनेत्री नसती तर आज ती कोण असते?
अभिनेत्री नसती तर खरं तर मी ग्रॅज्युएशन केलंय TYBA इकॉनॉमिक्समधनं, ज्याचा काही संबंध नाहीये माझ्या थिएटर ऍक्टिव्हिटीशी आणि या ओव्हरऑल माझ्या <laughs> फील्डशी. पण मला जेन्युअनली इच्छा होती MBA करायची HR मधनं, जो मी केला असता. जर मी कदाचित ऍक्टर नसते तर थोडीशी डान्सर असते आणि मी MBA केलं असतं. एक दोन उचलले, खूप प्रश्न विचारते ती.
पहिल्यांदा केलेला स्वयंपाक फसलाय की सक्सेसफुल झालाय?
नाही नाही, सक्सेसफुल डेफिनेटली.
कोणता पदार्थ?
मी बटाट्याची भाजी आणि वरण भात असं केलं होतं माझ्याच घरी, लग्ना अगोदर वगैरे कॉलेजला असताना मी आधीपासून जेवण करते, पण जेव्हा पहिल्यांदा केलं, पहिल्यांदा आपण कुकर लावायला जेव्हा शिकतो तेव्हाही माझा कुकरचा भात चिकटला नव्हता, डाळ वर नव्हती आली, काही झालेलं नव्हतं.
लग्नाआधी.
मी मापात इतकं पाणी घेतलं होतं आणि तसंच लावलं होतं माझ्या आईने सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे फसलं तर नव्हतं.
म्हणजे तू गुड कुक आहे.
येस येस, तू हे दुसऱ्यांनाही विचारू शकतेस.
शूटिंग दरम्यान आलेला एखादा वाईट अनुभव कधी आलाय का?
नाही, असा वाईट वाईट असा अनुभव नाही आला शूटिंग मध्ये. जेन्युइनली सगळं शूटिंग मी आयुष्यात मजा मस्तीतच केलं, त्यामुळे शूटिंगला वाईट अनुभव नाही आला.
पूर्वा डाएट कशी फॉलो करते आणि जर डाएट करते की नाही हा पुढचा?
नाही, <laughs> मी काहीच डाएट नाही करत.
नाही, सगळंच खाते, सगळं कसं
हो, मी सगळं खाते, म्हणजे मला आवडतं. माझ्याकडनं होणार नाही डाएट, कारण की मला म्हणजे आपल्याला लहानपणापासून काही अरबट चरबट खायची तशी सवय असते. त्यामुळे माझी अंगकाठी आधी खूप बारीकच होती, त्यात मला खूप खायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे मग मी खायचे आणि खाऊन खाऊन आता सवय लागली सगळं खायची, त्यामुळे वाढत नाही आपलं अंग, तर एक प्लस पॉईंट धरून मी सगळं खाते. आणि मी मध्यंतरी माईम हे आर्ट फॉर्म करत असल्यामुळे मी 10 ते 5 वगैरे एक्सरसाइज करायचे.
म्हणजे तुझा फिटनेस फंडा काय सांगेल?
फिटनेस म्हणतं काय, मी जेन्युअनली तेच सांगते, मी माईम करायचे आणि त्याच्यामुळे फिजिक ही स्ट्रॉंग लागते माईमसाठी, कोर स्ट्रॉंग लागतं माईम करायला, तर तेच माझं फिटनेस होतं. मी जिम पण 3 महिने करून सोडून द्यायचे, मी कधीतरी दोनदाच धावायला जाते, कधीतरी काहीतरी करते किंवा कंटाळा मी नाही करत, हे सगळंच काही नाही करत, मग त्यामुळे माझा काहीच नाही ह्याच्यात. मी खूप मला हुक्की आली ना तर मी कदाचित 6 महिने जिम करेन किंवा धावायला जाईन, पण मी नाहीच केलंय हे असं सलग फार. मी एकदा केलंय फक्त, जेव्हा मी खूप बारीक होते, हे मी सांगूच शकते. 37 किलो माझं वजन होतं फक्त माझं एक 2016-17 मध्ये, आणि तेव्हा मी जेन्युइनली मनापासून जिम केलं होतं 4 महिने, 3.5 महिने.
बापरे,
त्याच्यानंतर माझं जे वजन 50 झालं ते आतापर्यंत माझं वजन 51, 52, 50 ह्याच्यातच चाललंय, त्यामुळे तेच.
वा. कधी कोणत्या हॉटेलमध्ये जेवलीयेस आणि ते अगदीच वर्स्ट होतं, तसं झालं?
<laughs> हो, अशी बरेच हॉटेल्स आहेत की नाही की आज जरा जाऊन इथे खाऊया, नाहीच नाही लागलं चांगलं, अशी बरेच हॉटेल्स आहेत, पण ते नाव नाही सांगणार मी, <laughs> पण असं आहे.